कळवण तालुक्यात अवकाळी पावसाच्या हलक्या सरी, शेतकऱ्यांची तारांबळ. दिनांक वीस फेब्रुवारी सायंकाळी सुमारे सहा वाजून वीस मिनिटाच्या सुमारास कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात अचानक अवकाळी पावसाच्या हलक्या सरी सुरू. अचानक झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची एकच धावपळ उडाली. संध्याकाळच्या सुमारास आकाशात ढग दाटून आले. त्यानंतर काही वेळातच हलक्या स्वरूपाचा पाऊस सुरू झाला. सध्या गहू, हरभरा, कांदा, मिरची यासारखी रब्बी पिके शेतात तयार अवस्थेत असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले. अनेक शेतकरी काढणीस आलेले पीक सुरक्षित ठेवण्यासाठी शेताकडे धाव घेत आहेत. अचानक झालेल्या पावसामुळे काही ठिकाणी कापणी केलेले पीक ओले झाले असून भाजीपाला पिकांनाही फटका बसण्याची शक्यता व्यक्त होत आहे. अद्याप मोठे नुकसान झाले नसले तरी सतत अवकाळी पावसाचे सावट राहिल्यास शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते, अशी भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. गिरडा वार्ता न्यूजसाठी कार्यकारी संपादक पुंजाराम खांडवी, कळवण.
Mai paniro kada. Yan na ko da.